नमस्कार. तू आहेस ना या कवितेच्या मैफलीत आपल्या सर्वांचं आजच्या भागासाठी स्वागत आहे. आजच्या भागामध्ये डॉक्टर Priya जामकर यांची एक कविता आपण ऐकणार आहोत. कोरड्या ठणठण होत जातात बायका, जगून जगूनच आटतो ओलावा. कोरड्या ठणठण होत जातात बायका, जगून जगूनच आटतो ओलावा. किती तग धरणार ओलावा तरी? बायकांना फसवून ओलावा जातो निघून. बाईला वाटतंय तरीही आपण रमलोय संसारात, मुलाबाळात, पै पाहुण्यात, पण बाई तर केव्हाच निघून गेलीये. ही जी शरीरं उरली आहेत ना, ती म्हणजे शुष्क कोरड्या विहिरी आहेत जणू. ही जी शरीरं उरली आहेत ना, ती म्हणजे शुष्क कोरड्या विहिरी आहेत जणू. स्वप्नात तरी दिसत असेल का आरसा त्यांना? दिसलाच तर त्या दचकतील, दिसलाच तर दचकतील त्या. किंकाळ्यांनी दणाणून निघेल अवघी निद्रानगरी. कसलंही ताजं लुसलुशीत दुःख ठेवा तुम्ही त्यांच्या पुढ्यात. कसलंही ताजं लुसलुशीत दुःख ठेवा पुढ्यात तुम्ही त्यांच्या. कोरडे निश्वास जातील इकडून तिकडे. दुःखाचे हे नाजूक निसरडे घाट जणू आता लागतच नाहीत वाटेत त्यांना. तिन्ही सांजेला करावं महालक्ष्म्यांचं विसर्जन, नि त्यांनी दूर वेशी बाहेर उगा बसून राहावं घटकाभर. नंतर केव्हा तरी निघून जावं रानोमाळ. तशा बाया उठून जातात भरल्या संसारातून पाहता पाहता. तिन्ही सांजेला करावं महालक्ष्म्यांचं विसर्जन, नि त्यांनी दूर वेशी बाहेर उगा बसून राहावं घटकाभर. नंतर केव्हा तरी निघून जावं रानोमाळ. तशा बाया उठून जातात भरल्या संसारातून पाहता पाहता. अतिशय मनाला भिडणारी ही कविता डॉक्टर Priya जामकर यांची. आणि यानंतर आपण ऐकणार आहोत Archana namjoshi यांनी मांडलेली प्रत्येक बाईच्या मनातली द्विधा. वसंतदारी चालत आला बंद कवाडा मागे मी. वसंतदारी चालत आला बंद कवाडा मागे मी. सुटता सुटता गुंतत गेले कसे सोडवू धागे मी.
उन्हास आंदण दिल्या अंगणी पाझर फुटता जमिनीला, ओल त्यातली शोधून घेऊ की वठलेली राहू मी. आभाळाने रंग सांडले साज मांडला पुढ्यात हा, इंद्रधनुची कमान होऊ की बेरंगच राहू मी. आतून आतून साद येतसे, आतून आतून साद येतसे, खोल खोल गुदमरता जीव, तळाशीच त्या बुडवून ठेवू की अभंग गाथा होऊ मी. तळाशीच त्या बुडवून ठेवू की अभंग गाथा होऊ मी. Archana namjoshi यांची होती ही कविता. याबरोबरच आजचा भाग इथेच थांबूया. लवकरच भेटू उद्याच्या भागात आणखीन काही कवितांसह. तोपर्यंत नमस्कार.